पूर्वीच्या काळी जाण्यायेण्याची सोय नव्हती, परंतु श्रावणबाळ हा आपल्या वृद्ध माता पित्यांना घेऊन काशीला निघाला असताना आईवडिलांना तहान लागली आणि एका झाडाखाली कावड टेकून श्रावणबाळ पाणी आणण्यासाठी गेला. तो तीच अयोध्या नगरी होती. अयोध्येचा राजा दशरथ याने स्वापत समजून बाण मारला, तोच श्रावण बाळाला लागला. त्यावर आधारित ही कविता आहे. शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. हा आई गे दीर्घ फोडुनी हाक, तो पडला जाऊनी झोक. ए राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी, शोकाकुल झाला नुमनी. आसवे आणुनी नयनी, तो वदला हा अंत तुझ्या नाशाला, मी पापी कारण बाळा. मग कळवळुनी नृपाश बोले बाळ, कशी तुम्ही साधिली वेळ. मम म्हातारे माय बाप तान्याले, तरुखाली असती बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला, चाललो तीर्थयात्रेला. आनाया निर्मळ वारी, मी आलो या कासारी. ही लगबग भरुनी जारी, जो परत फिरे तो तुमचा शर आला. या उरात ऋतुनी बसला. मी एकुलता पुत्र कसा हा घाला, मजवरती अवचित आला. त्या वृद्धपणी मीच एक आधार, शेवेश आता मुकणार. जा बघतील ते वाट पाखरावाणी, ध्यानेऊन आधी पाणी. आहेत अंध ते दोन्ही, दुर्वार्ता फोडून काही. ही विनंती तुमच्या पायी, मज माघारी करा तुम्ही सांभाळ. होऊन या श्रावण बाळ. परिझाकून हे सत्य कसे राहील, विधिलेखन होई फोल.
काळीज त्यांचे फाटून शोकावेगे, ते येतील माझ्या मागे. घ्या झारी मी जातो त्यांचा बोल, लागला जावया खोल. सोडिला श्वास शेवटला, तो जीव विहग फडफडला. तनु पंजर सोडून गेला, दशरथ राजा रडला धाई धाई, अडखळला ठाई ठाई. शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ.
तर कशी वाटली आजची श्रावण बाळाची कविता कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.